जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर वन असे आपल्या tikkar marathi YouTube चॅनलवर. आजचं आपलं एकोणचाळीसावं लेक्चर आहे बुद्धिमत्ताचं, ज्यामध्ये आतापर्यंत म्हणजे याच वर्षी पोलीस भरतीमध्ये जे प्रश्न विचारले गेले होते ते प्रश्न आपण घेत आहोत, त्याची प्रॅक्टिस करत आहोत आणि त्याच्या काही कन्सेप्ट क्लिअर करत आहोत. बरोबर आहे. दररोज प्रमाणे आजही आपण तेच घेणार आहोत. लेक्चरला सुरुवात करते, पण त्याआधी मला लेक्चरला लाईक हवेत, लेक्चर शेअर केलेलं पाहिजे. आणि राहिली गोष्ट कॅमेराचं, बरोबर आहे, तर सारखं सारखं कमेंटमध्ये एकच बोलायचं नाही की काय काम कॅमेरा बंद पडणार महाराष्ट्रातला नंबर वन चॅनल. सध्या तरी कॅमेरा बंद पडत नाहीये, त्याच्यामुळे जे याच्यापुढे कमेंट करतात मी नाव नाही घेते, उगाच मला फेमस नाही करायचं त्या व्यक्तीला. तुम्हाला जरी वाटत असेल की कॅमेरा बंद पडतोय अजूनही, तर प्लीज तुमचे डोळे चेक करून घ्या, कारण डोळ्यांच्या तुमच्या तुमच्या पापण्यांमध्ये काहीतरी झालं असेल, मे बी त्या उघडत नसतील एक एक मिनिटं, त्यामुळे तुम्हाला वाटत असेल की कॅमेरा आमचा बंद होतोय. रेकॉर्डेड लेक्चर आहे, रेकॉर्डेड लेक्चरमध्ये अजूनही काही प्रॉब्लेम नाही, त्यामुळे असेच लेक्चर काही दिवस चालू राहतील. बाकी तुमच्यावर तुम्हाला काय कमेंट करायचंय, ठीक आहे. चला करतेय मी सुरुवात माझ्या लेक्चरला. टाइमचं मी तुम्हाला सांगितलं होतं की टाइम नाही वाढू शकत, कारण आमच्याकडे जेवढे एक बोर्ड आहे आता सध्या आणि एक कॅमेरा आहे, त्यामध्ये आम्हाला आमचे बॅचचे लेक्चर घ्यायचे तास तासभराचे, प्लस आम्हाला सगळ्या शिक्षकांना रेकॉर्डिंग करायचंय, है ना. त्यामुळे आता पंधरा वीस मिनिटं जे काही चाललं आहे तेवढं थोडंसं ऍडजस्ट करून घ्या. पुढचा प्रश्न, पहिलाच प्रश्न, जर फ्रायडे हा शब्द एका सांकेतिक लिपीत C O F A X V असा लिहिला जातो, तर ऑरेंज हा शब्द कसा लिहिला जाईल? चार ऑप्शन्स दिलेले आहेत त्यांनी आपल्याला. Friday F R I D A Y आणि orange C O F A X V, C D E F O P Q R F G H I A B C D X Y Z A V W X Y. प्रत्येक पद हे तीन तीनने मागे गेले. ओ च्या मागे तीन पद, पंधरातनं तीन गेले बारा वर आहे एल. आर च्या मागे तीन पद ओ, ए च्या मागे तीन पद एक्स, एन च्या मागे तीन पद के, जी च्या मागे तर जी सात, सातातून तीन गेले उरले चार, चार वर आहे डी, इथे ए. हवं तर क्रॉस चेक करूयात, ठीक आहे. L M N O O P Q R X Y Z A K L M N D E F G A B C D, बरोबर आहे का? म्हणजे इथे काय येणार आहे, बी येणार. म्हणून तुम्हाला सांगते काही वेळा क्रॉस चेक करा किंवा सरळ तुम्हाला जे दिलं आहे ना त्या वर्णांच्या स्थानातून तेवढे वजा करायचे. पाचातून तीन गेले दोन, दोन वर येणार आपला बी. माझं तुमचं उत्तर काय पाहिजे, L O X K D B, पर्याय क्रमांक चौथा. मग घाईघाईमध्ये चुकू नका.
हम्म जाऊयात पुढच्या प्रश्नावरती. खालील प्रश्नचिन्हातील चौकोनामधील व चौकोनाबाहेरील संख्यांचा संबंध लक्षात घेऊन तिसऱ्या चौकोनातील प्रश्नचिन्हाच्या जागी असलेली संख्या निवडा. एकशे चव्वेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे सेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस. सगळ्यांची करायची आहे बेरीज असं मला वाटतंय. आपण एकदा पाहूयात, यांचं बघूयात. पंधरा अधिक चौदा अधिक अठरा अधिक सतरा, पंधरा तीस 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 साठ, साठ झाले आणि वरचे आठ, अठ्ठावन्न झाले. अठ्ठावन्न आणि वरचे सहा, चौसष्ट उत्तर आलं. इथे बघूयात बावीस अधिक तेवीस अधिक एकोणतीस अधिक चोवीस आणि जर मी सगळे दिले पंचवीस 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 शंभर. इथे बघूया एकोणचाळीस चौतीस पस्तीस सदोतीस. हम्म मग एक तर पस्तीस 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 करा जमत असेल तर, नाहीतर नको. ठीक आहे. मग आता बघा सत्तर आणि सत्तर एकशे चाळीस, वरचे सहा एकशे सेहेचाळीस आणि वरचे बरोबर येत आहे का बघा बरं. तुम्ही उत्तर सांगू शकता. एकशे पंचेचाळीस उत्तर आहे नक्की. बघा कसं करायचं. <clears throat> आता ह्यांच्यातलं किती उरले? चार. याच्यातनं तर एक गेलाय आणि हा वरचा सहा उरला, म्हणजे उत्तर किती पाहिजे तुमचं? एकशे पंचेचाळीस. लॉजिक आहे. किंवा फास्ट उत्तर काढायचं असेल तर रिक्षा असतात ना, त्यांच्या रिक्षा घ्या, वाहन म्हणजे जी पण नंबर प्लेट असेल ना त्यांच्या सगळ्या सगळ्यांची बेरीज करायची संख्यांची, त्यांना एकेरी नंबर आणायचा. जाऊयात पुढला प्रश्न. सप्टेंबर नोव्हेंबर प्रश्नचिन्ह डिसेंबर, ऑप्शन आहे ऑगस्ट ऑक्टोबर जुलै जानेवारी. सप्टेंबर नंतर ऑक्टोबर नोव्हेंबर, मग आता कुठल्या महिन्यानंतर डिसेंबर? ऑक्टोबर नंतर नोव्हेंबर डिसेंबर. डायरेक्ट गेला तरी चालेल, नोव्हेंबर नंतर डिसेंबर, सप्टेंबर नंतर ऑक्टोबर, डायरेक्ट एकनेच पुढे. पुढल्या प्रश्नावर जाऊयात, पण त्याआधी मुंबई police bharti दोन हजार चोवीस साठी दहा प्रश्नपत्रिकेचा संच फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये उपलब्ध आहे आपल्या tikkar मराठीच्या ऍपमध्ये, ज्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रश्नांचं स्पष्टीकरण प्लस पेपर सोडवल्यावर तुमची ऑल महाराष्ट्र रँकिंग तुम्हाला करणार आहे. त्यासाठी तुम्ही ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, परचेस करायला काही प्रॉब्लेम असेल तर, किंवा डायरेक्ट आपला ऍप डाउनलोड करा tikkar मराठीचं आणि डायरेक्ट टेस्ट परचेस सुद्धा करू शकता. वळती या प्रश्नांकडे पुढचा.
खालील प्रश्नातील आकृतीत किती ठोकळे आहेत? बारा, आठ, सहा, दहा. आता जेव्हा ठोकळे मी बॅच मध्ये मुलांना शिकवलं, म्हटलं येऊ शकतात, ठीक आहे, आणि खरोखर आले. आता काय करायचं? पायऱ्या. ही पहिली पायरी आहे, ही दुसरी पायरी आहे, ही तिसरी पायरी आहे, बरोबर आहे. तिसऱ्या पायरीवर किती ठोकळा दिसतोय? एक. दुसऱ्या पायरीवर किती ठोकळे दिसतायत? दोन. पहिल्या पायरीवर एक, दोन, तीन, बरोबर आहे. पहिली पायरी, दुसरी पायरी, तिसरी पायरी. तिसऱ्या पायरीवर एक ठोकळा, दुसऱ्या पायरीवर दोन ठोकळे, पहिल्या पायरीवर तीन ठोकळे. गुणाकार केला, तीन एके तीन, बे दुने चार, तीन एके तीन, बेरीज केली, एकूण किती ठोकळे झाले? दहा ठोकळे झाले. पर्याय क्रमांक आपला चौथा आलाय. पुढचा प्रश्न, वीस बहात्तर एकशे छप्पन्न दोनशे बहात्तर प्रश्नचिन्ह ऑप्शन आहे तीनशे अठ्ठ्याऐंशी चारशे वीस तीनशे छप्पन्न चारशे अठरा. मस्त प्रश्न आहे. वीस बहात्तर एकशे छप्पन्न दोनशे बहात्तर प्रश्नचिन्ह. चाराचा वर्ग अधिक चार, आठाचा वर्ग अधिक आठ, बाराचा वर्ग अधिक बारा, सोळाचा वर्ग अधिक सोळा, वीसचा वर्ग अधिक वीस. चार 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 आठ, चार बारा, चार सोळा, चार वीस. ज्या संख्येचा वर्ग केलाय तीच संख्या ऍड केली आहे. चाराचा वर्ग सोळा अधिक चार वीस, आठाचा वर्ग चौसष्ट, आठ बहात्तर, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, बारा एकशे छप्पन्न, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन्न अधिक सोळा दोनशे बहात्तर, वीसचा वर्ग चारशे अधिक वीस चारशे वीस. जमलं? हम्म पुढच्या प्रश्नावर जाऊयात परत. तुमचा आवडता टॉपिक. रमेश म्हणतो रेखा ही माझ्या सासूच्या नवऱ्याच्या एकुलत्या एक मुलीची नणंद आहे, तर रेखा ही रमेशच्या वडिलांची कोण? बहीण, मावशी, मुलगी, पत्नी. जे सांगितले तशी आधी मांडणी करायची. रेखा ही माझ्या म्हणजे रमेशच्या सासूच्या नवऱ्याच्या एकुलत्या एक मुलीची नणंद आहे रेखा. आता आपली सासू म्हणजे आपल्या पत्नीची आई. मग आपल्या पत्नीची नणंद म्हणजे रमेशची बहीण. रमेशची बहीण ही रमेशच्या वडिलांची कोण झाली? मुलगी झाली. म्हणून उत्तर काय यायला पाहिजे? पर्याय तिसरा. एकदा रिपीट करते, नीट लक्ष द्या. रमेश काय म्हणतोय? रेखा ही माझ्या रमेशच्या सासूच्या नवऱ्याची मुलगी म्हणजेच रमेशची बायको. आपल्या बायकोची नणंद म्हणजे रमेशची बहीण झाली रेखा. ती रमेशच्या वडिलांची कोण असणार? मुलगी असणार. म्हणून पर्याय क्रमांक तिसरा येणार. शांततेत प्रश्न वाचला आणि त्याचप्रमाणे वाचून सोडवला की नातेसंबंध चुकत नाही. पुढे वळूयात. विधान अनुमानचा प्रश्न आहे. सर्व मुंग्या दगड आहेत, सर्व खेकडे दगड आहेत, अनुमान सांगितले. काही मुंग्या खेकडे आहेत, काही दगड खेकडे आहेत. अनुमान एक बरोबर, अनुमान दोन बरोबर, अनुमान एक व दोन दोन्ही बरोबर, दोन्ही अनुमाने चूक. सर्व मुंग्या दगड आहेत, सर्व मुंग्या दगड आहे आणि सर्व खेकडे पण दगड आहेत. सर्व मुंग्या दगड आहेत, सर्व खेकडे दगड आहेत. मग काही मुंग्या खेकडे आहेत का? नाही. काही दगड खेकडे आहेत का? आहेत. नीट बघा, सर्व मुंग्या दगड, सर्व खेकडे पण दगड. मग काही मुंग्या, मुंग्यां खेकड्यांचा काही संबंध आहे का? नाही. काही दगड खेकडे आहेत का? बाहेरून आत जात असतो तेव्हा काहीचा संबंध असतो. ठीक आहे, म्हणून उत्तर काय येत आहे? फक्त अनुमान दोन बरोबर, पर्याय क्रमांक दुसरा योग्य किंवा बरोबर. पुढचा प्रश्न घेऊयात. रांगेतील स्थानचा. एका वार्षिक परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये मानसी वरून अकराव्या क्रमांकावर व शेवटून एकतीसाव्या क्रमांकावर आहे. जर परीक्षेत अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या आठ असेल तर परीक्षेला किती विद्यार्थी बसले होते? अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न. आता जे विद्यार्थी उत्तीर्ण झालेत त्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांमध्ये मानसी वरून अकरावर आहे आणि शेवटून एकतीस वर आहे. एकतीस अधिक अकरा बेचाळीस. तिला दोनदा मोजलंय म्हणून वजा एक केलं. एक्केचाळीस जण काय आहेत त्या परीक्षेमध्ये जे उत्तीर्ण झाले. आता त्या परीक्षेत आठ जण असे आहेत जे अनुत्तीर्ण झाले. मग आता एक्केचाळीस अधिक आठ एकोणपन्नास विद्यार्थी परीक्षेला बसले होते.
वरून अकरा शेवटून एकतीस, एकतीस आणि दहा एक्केचाळीस जण उत्तीर्ण झाले, आठ जण अनुत्तीर्ण झाले. टोटल परीक्षेला एकोणपन्नास जण बसले, म्हणून पर्याय क्रमांक दुसरा आलाय. पुढचा प्रश्न घेऊयात. गोपाळच्या पुढे तीन मुलं सोडून त्या रांगेत आठ मुलं उभी आहेत आणि गोपाळच्या मागे पाच मुलं सोडून त्याच रांगेत बारा मुलं उभी आहेत, तर त्या रांगेत एकूण मुलं किती आहेत? अठ्ठावीस, तीस, सत्तावीस, एकोणतीस. गोपाळ गोपाळच्या पुढे तीन मुलं सोडून आठ मुलं आहेत, गोपाळच्या मागे पाच मुलं सोडून बारा आहेत. रांगेत एकूण किती जण? आठ अधिक तीन, एक तो गोपाळ, पाच आणि बारा, टोटल झाले एकोणतीस जण. आता ज्यांचं उत्तर अठ्ठावीस आलं असेल त्यांनी गोपाळला मोजलेलं नाही, गोपाळला मोजावं लागेल. आठ, नऊ, दहा, अकरा, एक, बारा, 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 चोवीस आणि पाच एकोणतीस. वजा एक वगैरे इथे काही होत नाही. ठीक आहे, चला police bharti दोन हजार चोवीस पंचवीस साठी tikkar marathiची बारावी बॅच आहे, जिचं नाव आहे निश्चय बॅच. या बॅच मध्ये तुम्हाला दररोज सर्व विषयांचे चार तास लाईव्ह लेक्चर भेटेल, प्रत्येकी एक तास याप्रमाणे. हेच लेक्चर सहा महिन्यापर्यंत तुमच्याकडे रेकॉर्डेड अवस्थेत असणार आहे. तुम्हाला यामध्ये आम्ही दररोज टॉपिकनुसार एमसीक्यू आणि पीडीएफ प्रोव्हाइड करत आहोत. प्लस तुमच्या डाऊट क्लिअर करण्यासाठी आम्ही डाऊट सेशन ठेवत आहोत. तुम्हाला सगळ्या विषयांच्या ई बुक आहेत, जवळजवळ दहा ई बुक तुम्हाला मिळत देणार आहोत सगळ्या विषयांच्या मिळून. प्लस कुणाल सरांच्या चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक, सामासिक आहे, शंभर प्लस मॉक टेस्ट आहे ज्यामध्ये स्पष्टीकरण आहे, बॅच संपल्यानंतर दहा लाईव्ह मॉक टेस्ट आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला फक्त मिळत आहे पाचशे नव्याण्णव ला, जर तुम्ही कुपन कोड अप्लाय करत असाल police P O L I C E. Batch purchase करू शकता. या तो ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा eight two double three double zero seven three seven three वर. ॲप डाउनलोड करा आणि बॅचमध्ये लवकरच भेटा. जातीय पुढच्या प्रश्नाकडे. एक प्रश्न तुम्हाला होमवर्कला द्यायचा विचार केला होता, तो देणारच आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? एक वजा एक वजा दोन शून्य. तुम्हाला माहिती आहे ना, शून्य एक दोन तीन वाढत जाणार, वजा एक वजा दोन वजा तीन, शून्याच्या तिकडे पॉझिटिव्ह, शून्याच्या या साईडला निगेटिव्ह. मग शून्य वजा एक वजा दोन, शून्य वजा एक वजा दोन, शून्यला सरकवलं वजा एक शून्य एक, परत शून्यला सरकवलं शून्य एक दोन.
पहिले हे घेतलं वजा एक वजा वजा दोन वजा एक शून्य, मग घेतलं वजा एक शून्य एक, मग घेतलं शून्य एक दोन, मग येणार एक दोन तीन, मग येणार दोन तीन चार. या पद्धतीने होतो. पुढचा प्रश्न बघा. पाच मार्च एकोणीसशे ऐंशी रविवार या दिवशी सुहासचा जन्म झाला, त्याचा बारावा वाढदिवस कोणत्या दिवशी येणार? मंगळवार, गुरुवार, रविवार, सोमवार. पाच मार्च एकोणीसशे ऐंशी ला रविवारी त्याचा जन्म झाला, त्याचा बारावा वाढदिवस म्हणजे पाच मार्च एकोणीसशे ब्याण्णव. बरोबर आहे. एकोणीसशे ऐंशी पासून बारा वर्ष, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव. आता यामध्ये एकूण किती वर्ष आहेत? बारा वर्ष. आता तुम्हाला मोजायचे आहेत लीप वर्ष. एकोणीसशे ऐंशीचा लीप वर्ष घ्यायचं का? अजिबात नाही, कारण फेब्रुवारीचा महिना होऊन गेलेला आहे. हम्म ऐंशीचं नाही येणार, चौऱ्याऐंशीचं येणार, अठ्ठ्याऐंशीचं येणार आणि ब्याण्णवचं येणार. टोटल लीप वर्ष झाले तीन. बारा अधिक तीन पंधरा, त्याला सातने भागलं की बाकी किती आली? एक. म्हणून रविवारच्या पुढे एक वार, उत्तर आलंय तुमचं सोमवार. लीप वर्ष मोजताना नीट बघा, फेब्रुवारीचा महिना आहे, येणार आहे का होऊन गेलेला आहे. तर एकोणीसशे ऐंशी मध्ये होऊन गेलाय, पण एकोणीसशे ब्याण्णव मध्ये आहे म्हणून तो घेतला, पण ऐंशीचा घेतलेला नाही. पुढचा प्रश्न जो खूप वेळा रिपीट होतो, तीन मार्च दोन हजार चार हा जर सोमवार असेल तर तीन मार्च दोन हजार अकरा या दिवशी कोणता वार असेल? सोमवार, बुधवार, मंगळवार, गुरुवार. सगळ्यात जास्त वेळा रिपीट होणारा प्रश्न. सेशनला लाईक करत जा, लाईक खूप कमी आहे तुमचे. रेकॉर्डेड लेक्चर बंद करायचे आहेत का सांगून द्या. तीन मार्च दोन हजार चार ला जर सोमवार असेल तर दोन हजार अकराचा वार. चार ते अकरा, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, सात वर्ष. या सात वर्षामध्ये लीप वर्ष किती आहे? चारचं नाही घ्यायचं कारण की होऊन गेले. मग आता उरलं काय? दोन हजार आठचं असं एकच लीप वर्ष उरलं. सात अधिक एक, आठला सातने भागलं की बाकी एक आले. सोमवारच्या पुढे एक वार, उत्तर आलं मंगळवार. चारचं का नाही घ्यायचं तर फेब्रुवारीचा महिना होऊन गेलेला आहे. हम्म तो जो एकोणतीसावा दिवस असतो तो नाहीये त्या तीन मार्च दोन हजार चार मध्ये, त्यामुळे नाही घ्यायचं. हम्म ठीक आहे. एक होमवर्कला सोपा सोपा प्रश्न येतो तुम्हाला.
त्रिकोण किती? बघू तुमची उत्तरं किती येत आहेत. ऑप्शन देऊयात का? ऑप्शन मध्ये नसेल ना ते उत्तर तरी तुम्ही सांगू शकता. ठीक आहे, तर हे होतं आपलं आजचं लेक्चर. लेक्चर आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करा, लेक्चरला शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दररोज असेच आपण रेकॉर्डेड व्हिडिओ देणार आहोत. नसेल पाहिजे तर तुम्ही सांगू शकता, पाहिजे असेल तर तुमचं लाईक आणि कमेंट्स मात्र पाहिजेत. होमवर्कचे प्रश्न नीट सोडवा, एखादा प्रश्न नाही समजला की विचारून घ्या, म्हणजे कमेंटमध्ये सांगा, जो मी तुम्हाला पुन्हा एकदा एक्सप्लेन करेल. ठीक आहे, वाईट साईड बोलणं कमी करा, कारण की आमची मेहनत आहे तुमच्यासाठी, बाकी तुम्हाला मेहनत घ्यायची की नाही हे तुमच्या हातात आहे. हम्म थांबते, भेटूयात उद्याच्या लेक्चरला म्हणजेच पुढच्या लेक्चरला. तोपर्यंत जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. अभ्यास करा छान छान आणि लवकर वर्दी मिळवा. Thank you very much.